राहुरी जिल्हा अहमदनगर येथे राजाराम आढाव, ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी मनीषा आढाव यांची हत्या झाली. त्या संदर्भात आम्ही वकील संघ वकील संघातर्फे निवेदन देत आहोत की आमचं निवेदन मुळात असं आहे की जी क्रूरपणे हत्या केलेली आहे ती समाजाला काळीमा फासणारी निंदनीय निंदनीय घटना आहे. त्या संदर्भात आम्ही शासनाकडे निषेध नोंदवत आहोत. आम्ही जे निवेदन देत आहोत ते माननीय मुख्यमंत्री साहेबांना देत आहोत आणि ते आपल्यामार्फत म्हणजे माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत देत आहोत. तर आमची अशी मुळात मागणी आहे की या बाबतीत जलद गती जलद गती न्यायालयात आरोपींविरुद्ध केस चालवून त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी. त्याचप्रमाणे असे वारंवार वकील वर्गांवर अन्याय घडत आहे आणि असे अन्याय घडत असताना वकील वकील वर्ग भरडला जातो, चिरडला जातो. त्याच्यामुळे जे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे तर ॲडव्हो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची अजून अंमलबजावणी झालेली नाही, तर ती अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी, त्या संदर्भात आम्ही निवेदन देतो.